नमस्कार मित्रांनो, आता पुढचा प्रश्न हा वेगळ्या प्रकारचा आहे, ज्याला की आपण डबल डिस्काउंट असाही म्हणू शकतो. यामध्ये आपल्याला दोन किमती दिलेल्या असतात. पहिल्यांदा किंमत वाढवलेली असू शकते किंवा कमी केलेली असू शकते, नाहीतर दोन्ही वेळेस किंमत वाढवलेली किंवा कमी केलेली असू शकते. तर अशा प्रकारचे प्रश्न कसे सोडवायचे ते आज आपण पाहणार आहोत. प्रश्न असा आहे की एका दुकानदाराने 4200 रुपयाच्या एका सूटवर म्हणजे ड्रेसवर प्रथम 20% सूट दिली, म्हणजे डिस्काउंट दिला आणि नंतर पुन्हा 30% सूट दिली, तर त्या सूटची विक्री किंमत किती असेल? आता आपला जुना फॉर्म्युला असा होता की नवीन किंमत is equal to जुनी किंमत गुणुले 100 भागिले 100. पण जेवढ्या वेळेस इथं सूट दिली किंवा किंमत वाढवण्यात आली तेवढ्या वेळेस आपल्याला गुणुलेमध्ये 100 बाय 100 घ्यायचे. तर आपल्याकडे जुनी किंमत आहे. जुनी किंमत काय आहे आपली? 4200 रुपये गुणुले, तर 20% सूट दिली म्हणजे आपल्याला इथे घ्यावं लागेल 80 भागिले 100 गुणुले पुन्हा 30% सूट दिली त्यामुळं 70 भागिले 100. आता हे दोन शून्याला हे दोन शून्य जातात, हे एक शून्याला हे एक शून्य व हे एक शून्याला हे एक शून्य, फक्त भागाकारातले शून्य कटतात. मग आता आपल्याकडे उरतं काय? 42 गुणुले 8 गुणुले 7. आता 8 न 42ला भाग द्या, 8 दोन्ही 16, 16ला 6 हातचा आला 1, 8 चोक 32 आणि 1 33, 336, 336 गुणुले 7, 7 सकून 42, 42ला 2 हातचे आले 4, 7 त्रिक 21, 21 आणि 4 25, 25ला 5 हातचे आले 2, 7 त्रिक 21 आणि 1 2 22 23. फायनल ॲन्सर असेल आपलं 2352 रुपये. त्या ड्रेसची अंतिम किंमत असेल 2352 रुपये. पर्याय क्रमांक 4.